सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये भाजपनं वर्चस्व मिळवलं असून जयकुमार माने, दीपक जमादार आणि संगीता जाधव विजयी झाले.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसमध्ये प्रभाग क्रमांक सव्वीसच्या अत्यंत चुरशीनं झालेल्या लढतीत भारतीय जनता पार्टीनं बाजी मारली. भाजपचे उमेदवार जयकुमार माने, दीपक जमादार आणि संगीता जाधव यांनी मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवत या प्रभागावर आपलं वर्चस्व निर्माण केलं. या निवडणुकीत भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या प्रमुख पक्षांसह अन्य पक्ष आणि अपक्ष उमेदवारांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळाली. मात्र अखेर मतदारांनी भाजपच्या उमेदवारांना कौल देत त्यांच्या पारड्यात आपलं मत टाकलं. विजय घोषित झाल्यानंतर जयकुमार माने, दीपक जमादार आणि संगीता जाधव यांनी आनंद व्यक्त केला. यावेळी बोलताना त्यांनी पालकमंत्री, सर्व आमदार आणि विशेषतः प्रभागातील मतदारांचे आभार मानले. जनतेनं आमच्यावर जो विश्वास दाखवला आहे त्याला आम्ही तडा जाऊ देणार नाही. येणाऱ्या काळात प्रभागातील प्रलंबित प्रश्न सोडवून विकासाची कामे अधिक गतीनं आणि चांगल्या पद्धतीनं पूर्ण करू, अशी ग्वाही विजयी उमेदवारांनी दिली.
सर्वप्रथम प्रभाग क्रमांक सव्वीस मधल्या सर्व मतदार बंधू भगिनींचं मी मनापासून धन्यवाद मानतो की भारतीय जनता पार्टीच्या आम्हा तिघा लोकांनाही स्वीकार केलं. नुसतं स्वीकार केलं नाही तर भरघोस मताने आमच्या तिघांचाही विजयी झालेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या आजपर्यंतच्या कार्यकाळाच्या ह्याच्यामध्ये जे काय विकास झालेला आहे ते लोकांना मान्य आहे. इथून पुढे येणाऱ्या दिवसामध्ये सुद्धा आम्ही तिघंही याच पद्धतीने विकासाची गाथा असं गात राहू.
आणि नैसर्गिकरित्या पक्षाचा प्रभाव होताच, फक्त आम्हाला लोकांपर्यंत जायचं होतं. विकास कामं जनतेसमोर आहेत आणि ती सगळ्याला पसंत पडणारी आहेत. त्यामुळे समोर काय प्रोग्राम नव्हता आणि काय कुठले उमेदवार पण नव्हते. आणि आमची इथं महापालिकेत सत्ता येणार होती, उघड होतं.
या ठिकाण.
पंच्याहत्तर पार आता दिसतंय आपल्याला थोड्या दिवस थोड्या वेळात. त्यामुळं साहजिकच आम्ही विजय आमच्या दुसरी पाहत होतो आणि आम्ही तो गृहीत धरला होता, एवढंच.
खूप आनंद होतोय. अ, मी प्रथम आपल्या देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांचे आभार मानते आणि आमच्या महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा एक विजन होता आणि ते आज सक्सेस झालेला आहे. त्यांना संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर आपला फक्त भाजप आपला काम करायचं आहे. अंतिम लोकांपर्यंत आपल्या सगळ्या गोष्टी पोहोचत आहेत. जनता ही जनार्दन असते आणि जनार्दनाने दाखवून दिले की भारतीय जनता पार्टीला अ, लोकप्रिय पक्ष म्हणून सर्वांनी सर्वात मोठा पक्ष म्हणून लोकांनीच निवडून दिलेला आहे. त्यामुळे हा विजय जनतेचा आहे, आमच्या महाराष्ट्राच्या आणि मोदीजींच्या कामाचा विजय आहे.
या विजयावर बोलताना माजी आमदार दिलीप माने म्हणाले की पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं पार पडली. सोलापूरच्या जनतेनं भारतीय जनता पार्टीच्या ध्येय धोरणांवर विश्वास ठेवला आहे. आम्ही भाजपमध्ये प्रवेश केला त्याचं आज खऱ्या अर्थानं सार्थक झालं.
विजयी उमेदवारांनी जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध राहावं.
अतिशय नियोजन निवडणूक झाली. अतिशय आपल्या सोलापूरच्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला म्हणून महानगरपालिकेमध्ये जवळजवळ ऐंशीच्या वर उमेदवार भारतीय जनता पार्टीचे निवडणुकीला निवडून आलेले आहेत. आणि या दक्षिण सोलापूर मतदारसंघात म्हणजे बावीस असू दे, तेवीस असू दे, चोवीस आणि पंचवीस, पंचवीस राहिलेलं आहे, सव्वीस ते सगळे आणि मला वाटतं नीलमनगरचा भाग सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार इथे निवडून आलेले आहेत. मी सर्व नगरसेवकाला विनंती करतो की आपण तो दिलेला आश्वासन आहे त्यांनी आपण आश्वासनाची पूर्तता करावी.
प्रभाग क्रमांक सव्वीस, जागा क्रमांक क.
जे काय सोलापूरसाठी जे काय करता येते जास्तीत जास्त करावं. आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं खूप मोठं आणि मोलाचं मार्गदर्शन या निवडणुकीला आम्हाला सगळ्यांना मिळालं. मी आदरणीय सी एम साहेबांचा, आदरणीय जयकुमार गोरे साहेबांचा आणि प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचा मी आभार मानतो.
प्रभाग क्रमांक सव्वीस, जागा क्रमांक क मध्ये एकूण मिळालेली वैध मते उमेदवार निहाय पुढील प्रमाणे.
आणि नक्कीच सोलापूरच्या जनतेने खूप मोठा पहिल्यांदा एवढा मोठा कौल हे भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे.
घुगे नितीन हनुमंत एक हजार सहाशे एकोणऐंशी, माने जयकुमार ब्रह्मदेव आठ हजार तीनशे तेहतीस.
आम्ही ज्या पक्षात आलो आमचंही सार्थक झालं आणि आम्हालाही आनंद वाटला की आपण चांगल्या पार्टीवर आपण आलो.
या विजयानंतर भाजप कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत आणि फटाक्यांच्या आतषबाजीत मोठा जल्लोष साजरा केला. या निकालामुळं प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये भाजपची पकड अधिक मजबूत झाल्याचं स्पष्ट झालं आहे.